काहीतरी पोर आमचे घेऊन इले हा. काय काढू व्हिडिओ? काय केलंय रे?
बोट.
बाबा माझ्या. चल चल, दाखव ये कसा फिरतात हा. कोणी दाखव. कसं रे हात मोडलो तुझा? कसं मोडलो हा? उंच उडी मारल्याने हात गळ्यात घातलाय. बाबा माझ्या, काय काय लायलं?
एका थर्मोकॉलचो उपयोग केलो, एका मोटार लायलो, एका ह्या लायलो, बाटलेचा बिसलेरीचा दाखवा.
आणि ही वायर जोडलं. नाव काय रे तुझं बाबल्या?
विनायक.
चिंगळो म्हणतात हा एका आमचं चिंगळो. चल दाखव, पाण्यात घालून दाखव. बाबू, तुझं नाव काय रे? अडे अडे, वरती बघ. काय तुका हातातला काय करू घेता? मोटर बिटर लावून येता? कसं येणार आता? का तुका काय येता?
भैया.
भैया घेता?
भैया गणपती करू घेता, काय काय करू घेता?
गणपती करू घेता. हा, यांनी बघ आता काय केलंय नाही आता ना. बघा आता शेल हाडूक गेले, शेल सपली म्हणतात. शेल हाडल्या उपरांत बघूया यांचा चलता काय ह्या जुगाड. हात मोडलेलो आहे याचो, पण ह्याचे करामती का थांबाचे ना ना रे तुमचे तुमचे सगळ्यांचे. बघूया हा मोटर आता यांची बोट बघूया हा, चलता का. हा, डेंजर बरं या विषय. अशा प्रकारे यांचा या प्रयोग तुमचं सक्सेसफुल झालो. पण विज्ञान प्रदर्शन आहे वारी. इलेक्ट्रिक बोट, इलेक्ट्रिक बोट म्हणा सांग कळला? मस्त हा प्रोजेक्ट आणि असेच प्रोजेक्ट करा. हात गळ्यात घालू नको फक्त. बघल्यात गावातले पोर आमचे एकदम तवनाशी झाले, हुशार झाले एकदम.